नमस्कार, Aai's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला उपवासाची गावरानी भेंडीची भाजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे पाच पाव किलो भेंडी घेतलेली होती. भेंडी चार पाच पाण्याने चांगले धुवून बारीक चिरून घेतलेली आहे आणि दोन मिरच्या पण चिरून घेतलेल्या आहे. आता कढई तापवायला ठेवलेली आहे, तर त्याच्यामध्ये दोन चमचा तेल टाकून घ्यायचं. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते. गावरानी भेंडी असल्यामुळे ती चवीला खूप छान लागते. आता दोन चमचा तेल तापवायला ठेवलेलं आहे. तेल तापलेलं आहे. आता त्याच्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या मिरच्या चांगल्या भाजल्या गेल्या की मग त्याच्यामध्ये भेंडी टाकायची. भगरच्या भाकरसोबत खूप चविष्ट लागते आणि पचायला खूप हलकी. हे बघा, आता चिरलेल्या भेंड्या टाकून घेतलेल्या आहेत. परत मिक्स करून घ्यायचं आणि भेंडीच्या भाजीवर अजिबात झाकण ठेवायचं नाही, नाहीतर भाजी चिवट होते, चिकट होते. भेंडी पूर्ण शिजल्यावरच त्याच्यात मीठ टाकायचं, झाकण ठेवू नये. हे बघा, आपली भेंडी शिजून तयार झालेली आहे. आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. रंग पण छान आलेला आहे, चवीला तर खूपच छान. करून बघा. गरमागरम भगरची भाकर आणि भेंडी परत मिक्स करायचं. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता एका वाटीमध्ये काढून घेऊ. भगरची भाकर, बटाट्याचा चिवडा आणि राजगिऱ्याचा लाडू. किती छान डिश तयार झालेली आहे आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. बघा किती छान डिश दिसत आहे.
आणि भाकर खाल्ल्यामुळे पोट लवकर भरतं आणि उपवास धरायला अजिबात जिवार येत नाही. हे बघा किती छान. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, खात राहा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.